उपस्थित आहे. या ठिकाणी विचारमंचावरती उपस्थित सर्व पक्षाचे मान्यवर, उपस्थित सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि रेणुका परिवार, देशमुख परिवारावरती प्रेम करणारे सर्व नागरिक, आज देशामध्ये पाहतो आपण विविध घडामोडी घडत असताना सबका विकास, परंतु दादासाहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत असताना गेल्या 4-5 वर्षापासून गावचा विकास ठप्प झालेला होता आणि राजकीय घडामोडी या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने घडत होत्या. अनेक अडचणी या ठिकाणी आम्हाला दिसत होत्या. मी रिपब्लिकन पक्षाचं काम करत असताना आमची भाजपबरोबर युती आहे आणि या अगोदर 89 साली दादासाहेबांनी आम्ही या गावाच्या विकासासाठी या ठिकाणी पॅनल करून या गावची निवडणूकही आम्ही लढवली होती. दादासाहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण पाहता अनेक संस्था या ठिकाणी कार्यरत आहेत. या ठिकाणी भाऊंनी सांगितलं की या ठिकाणची महाराष्ट्रातली पहिली पाणी पुरवठा योजना या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्यरत झाली आणि पुण्यासारखे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि बहुजन नायक माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भीमशक्ती आणि शिवशक्तीची योजना आखली आणि महाराष्ट्र या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकासमुख झाला. या युतीमध्ये शिवसेनेबरोबर भाजप ही युतीत होता, परंतु कालांतराने राजकीय घडामोडी झाल्या आणि शिवसेना या ठिकाणी बाजूला पडली. परंतु आठवले साहेबांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि भाजप हे आज या ठिकाणी केंद्रात आणि राज्यात सत्तेवर आहेत. या ठिकाणी दादांची अडचण आम्ही रोज चर्चा करतो. दादा मनमोकळेपणाने सर्व कार्यकर्त्याबरोबर या ठिकाणी मनातली खंत बोलून दाखवतात. बोलता बोलता दादांचं बोलणं झालं, एनके आपल्याला या ठिकाणी त्याग करावा लागतोय आणि गावचा विकास जो ठप्प झालेला आहे त्यासाठी मला एक वेगळा निर्णय घ्यावा लागतोय. दादा, मी दादांना म्हटलं की दादा, तुम्ही जो निर्णय घेईल तो गावाच्या भल्यासाठी असेल, विकासासाठी असेल. या ठिकाणची जनता ही आपल्याकडे एक मोठं नेतृत्व म्हणून पाहत आहे आणि आपण जो निर्णय